जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त आपल्या मराठा कुणबी बांधवांना बांधवांनो आपल्या मराठा कुणबी नोंद नोंद शोध सहाय्यक समितीच्या मार्फत आपण तहसील कार्यालय असेल, भूमी अभिलेख असेल, वेगवेगळ्या ठिकाणी मेडिकलमधून आपण बरेच व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत की याच्यासाठी की आपल्या लोकांमध्ये आपले जे मराठा कुणबी बांधव आहेत त्यांच्यामध्ये जागृती निर्माण व्हावं. मग आता आपल्या काही भागातील, आता इथल्या परभणी तालुक्यातील डॉक्युमेंट्सचे फॉर्मॅट माझ्याकडे होता आधी, परंतु आता सर आहेत आमचे पवारसाहेब सगळे सोयरे सेलूचे, मग डॉक्युमेंट नव्हते तर आम्ही मुद्दाम तसा फॉर्मॅट तयार करून घेतला आहे. त्यांची खासरा असेल, त्यांचं भूमी अभिलेखचे पक्का बुक, कच्चा बुक, एकोणीसशे एकावन्नची जनगणना, सात बारा, लिंक सात बारा जे काय असेल ते आम्ही काढण्यासाठी इथून सेलूच्या बांधवांच्या मार्फत आपल्या मराठा कुणबी नोंद समितीतर्फे मदत करत आहोत. मी पवार सरांना एक मिनटं बोलण्याची विनंती करतो. सर, आपली ओळख द्या, कुठलं गाव सांगा आणि आपल्या गावात कुणबी नोंद आलेली का ते सांगा.
माझं नाव माझं नाव शरद अरुणराव पवार, राहणार झोडगाव. तर माझ्या गावातल्या नोंदी ह्या निघालत्या हे मला माहिती होतं, पण ॲक्च्युली स्थिती अशी होती की नेमकं डॉक्युमेंट काय लागतात, कशी प्रोसेस आहे, तिथं आम्ही आम्ही चौकशी केली, पण आणखी काही तिथं काही सपोर्ट भेटला नाही.
हां, माहिती नव्हतं.
तर मी प परभणीचे आपले गरुड साहेब यांना भेटलो. त्यांनी म्हणले मी तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करतो आणि त्यांनी मला डॉक्युमेंट दिले, आज माहिती सांगितली, तर त्याबद्दल मी गरुड साहेबाचे हार्दिक धन्यवाद करतो मी.
धन्यवाद बांधवांनो. पुनश्च एकदा विनंती, मराठा कुणबी नोंद सहाय्यक समिती आपल्या सर्व मराठवाड्यातील मराठा बांधवांना मदत करण्यासाठी तत्पर आहे आणि सगळ्यांना आव्हान पवार साहेबांच्या माध्यमातून झोडगावकरमधले झोडगावचे जेवढे पवार बांधव आहेत त्यांना आव्हान आहे जरांगे पाटलांच्या माध्यमातून की खासरा एकोणीसशे एकावन्नची जनगणना, भूमी अभिलेखचे कागदपत्र, लिंक सातबारा हे मूळ बेसिक रॉ मटेरियल आहे, हे काढल्याशिवाय आपल्याला कुणबीकरणाकडे जाता येत नाही. म्हणून सर्वांना विनंती, हे डॉक्युमेंट्स काढून घ्या. आपल्याला काही अडचण असेल तर मला अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीसवर फोन करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.